वाढदिवस तसं तर मला काय साजरा करायला आवडत नाही, परंतु माझे सर्व सहकारी जे आहेत त्यांची इच्छा होती की आपण यावेळेस वाढदिवसाच्या निमित्ताने पण shivneri किल्ल्यावर जावं आणि तिथं श्रमदानातून जी काही साफसफाई असेल किंवा बाकी काही झाडं लावण्याचं काम असेल किंवा बाकी कुठल्याही प्रकारचं जर तिथं आपल्याला थोडीशी सेवा करता आली तर या शिवकार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. त्या विचारांचे जे प्रतीक आहेत, ते जिवंत जे स्मारक आहेत, ते म्हणजे हे gadkille आहेत. आणि म्हणून हे gadkille स्वच्छ राहिले पाहिजे, चांगले राहिले पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचं जतन झालं पाहिजे, अशी भावना साधारणतः आमच्या सगळ्या युवक सहकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी सर्व सहकारी आलेले आहेत. गडकिल्ल्यांची साफसफाई करणं, गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं हा एवढ्या पुरताच मर्यादित हेतू नाहीये, तर chatrapati शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य असलं पाहिजे, महिलांचा सन्मान करणारं राज्य असलं पाहिजे. हा जो छत्रपतींचा विचार होता त्या विचारावर पुढे नेण्याचा हा एक प्रयत्न आहे.